रामकृष्ण हरी म्हणाय ना, तवस पैनाटे बांधायचा असाय शिव. आणि इथं जो पण बसतो ना त्याचं संसारामध्ये न कळत झालेलं पाप आपलं बसल्याच्या नंतर आपल्या अडीच फूट अंतरावर असं तरंगतं कीर्तनात बसल्याच्या नंतर. आणि जो अर्धा कीर्तन मग उठीन निघ जास ना तो पटास ना पाप डोकावर लईन निघ जास. हा हा विनोद म्हणून नाही, सत्यता सांगतोय. मग तुम्ही म्हणसान महाराज कीर्तन नंतर उठा नाही का? कीर्तन नंतर उठा ना, पण आमचे महाराज मंडळी एक भजन गातात, जय विठ्ठलचं शेवटचं भजन. जय विठ्ठलचा भजनाची अशी ताकद आहे ना, त्या सगळ्या पापाची होडी होते आणि तुम्हाला जायला रस्ता मोकळा असतो. जोपर्यंत जय विठ्ठलचं भजन होत नाही तोपर्यंत जागा सोडायची नाही. हा कीर्तनाचा नियम आहे. हा मुसलमान लोकेशकडे देखा तुम्ही, नमाजले जर बशी घ्यात ना ताचन पडी तरी आवाजी पुरवस्तो लगून मोबाईल उचलावत नाही, पोरे जर रडी रडी मरी घ्यात तरी पोऱ्याला हात लिहावत नाही. आणि आपला चालू कीर्तन उठीन घर, अरे काय येडा धंदा शे भाऊ. सव्वा अकरा वय झालेत, म्हणा बी टाइम वय झाले, म्हणा बी काय नाही किलो खांडे तिथलं इकिन निघ नाही माल बी, म्हणा बी टोपलं खाली वय घेना. अरे असा विचार करायचा. दुसरं कीर्तन करीस नाही येलोवर सुद्धा महाराज इथला थलथल कराय ना, आणि तुम्ही पहिलाच कीर्तन मग डांग्या टाक ना पाय दिला पडी घ्या तुम्हाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
स्वाभिमानाने आपण कीर्तनाला बसलं पाहिजे. कीर्तन टाइमपासचं साधन नाही दादा. कीर्तन करावं माझ्या तुकोबारायांनी, कीर्तनाची मर्यादा. कीर्तन करावं माझ्या तुकोबारायांनी आणि कीर्तनात येऊन बसावं राजे छत्रपती शिवरायांनी. ही माझ्या धर्माची संस्कृती आहे. हा कीर्तनाची मर्यादा. असं काही बी करत बडा ना, काही येडान माय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
काय टेन्शन घेऊ नका. दहा मिनिटात सेवेला पूर्ण विराम असेल. आवरू ना दहा मिनिटं मा नाही अजून अजून चाल देऊ मग त्या बाकीना घर जाय राहणार नाही, त्यातले जाऊ द्या. असं आहे का? मला काय माहित बाकीना उलगेल वावरे होतात असं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ऐका, एक चरणाचा भावार्थ सांगितलेला आहे, उर्वरित तीन चरण बाकी आहेत. एक चरणमा जर कधी आपले दोन तास लागतच होतीन, अजून तीन चरण बाकी येतच म्हणजे सहा तास. बटशात का?
हा म्हणजे पुरा तुम्ही म्हणा वसूल करायला येईल बा. काळजी करू नका, दहा मिनिटात सेवेला पूर्ण विराम असेल. सगळ्यांनी आता काय करायचं, हाताने टाळी मुखाने नामचिंतन. तुम्हाला शपथ आहे, मी बोलेल पण जागा कोणी सोडायची नाही राहू. शपथ आहे तुम्हाला, चालेल ना? पक्का ना? भले पाय लंबा कर द्या लागीच ते. मी कोणले बोलस का? पाय का बी लंबाडा असा वाकडा बसणार यंग कसा का बट्टाने कीर्तन मा बसाबो. कारण आता अशी उपाधी झाले दोन्ही टाइम खिचडी खाता काय तंगडा बी धीर धरतील. रातले खिचडी सकाळ मा बी तयार तैच नाही ती दडकाय देते या बहिणी. खिचडीने उजी सत्यानाश करेल बहिणी सो पाय धीर मारतात नाही, खावाले चांगलं नाही. या मला फोन करी करी सांगतो, बाबा आमना गाव मानत का खिचडीनं सांगते जाओ, आमनी हिंमत होत नाही गरमा सांगानी. तुम्ही बोलता दामा धरीला संध्या काय वहिनी का टाइम देखील ते आता काय ऍडजस्ट व्हावं नाही माय. मग नवराला देखील माय व कंबरी बी काय टंकी राय ना, डोकसं बी दुखी राय ना, वातावरण बी इथलं काय गंध हो माय, खिचडी टाक देऊ हो माय. बोलता दामा धरीला तुम्ही अहो खिचडी ना, त्यामुळे पाय टणकतास. हो काय काळजी करू नका, मस्त पायला माडीन बसणार तरी आपला विरोध राहणार नाही. हो पण पायला मांडणारा पंचेचाळीस न पुरला पाहिजे बरं, नाही ते सतरा अठरा वरीस ना बी तंगड्याला माड्डीच्यात एक बुक्का बुमुक्का कर दिसू. हा आता सगळ्यांनी अंतकरणापासून देवाची भक्ती करायची. हाताने टाळी मुखाने नामचिंतन. सगळ्यांनी टाळी वाजवायची. जो टाळी वाजून भजन करणार नाही, जो भजन करणार नाही त्याला त्या बाजूवालानी शपथ रे भाऊ. बाजूवालांचे मन हो माय मी मर जासो तू मन हो हो ताई मन हो बहीण. सगळ्यांनी भजन गायचंय, टाळी वाजून भजन गायचं महाराज.
विठोबा रखुमाई हातवर हात, टाळी वाजा जोरात टाळी. हरी जय जय राम हरी विठोबा रखुमाई. विठोबा टाळी वाजा, भजन करा मायबाप सर्वांनी हात वर करा, हात वर. हरी जय जय हरी जय जय हरी हरी जय जय हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई. हरी विठोबा रखुमाई.
चला चला लवकर लवकर लवकर.
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी हरी जय जय ओ हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी हरी जय जय हरी जय हरी हरी जय जय हरी जय जय हरी हरी जय जय हरी जय जय हरी हरी जय जय हो बार कुमाये बार कुमाये जय विठोबा रखुमाई.
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई रखुमाई.
सगळ्यांना भजन गायला सांगितलं होतं, कोणी कोणी भजन गायला खरं खरं सांगा, शपथ आहे खोटं बोलायचं नाही, शपथ आहे खोटं बोलायचं नाही. मला पहिले तर लबाडी ना राग येस बरं बहिणीसून, लबाडी एक नाही बोला नाही. पहिलेच सांगा, मी आडे देवनी बी हाजरी शेन देवीने बी हाजरी आहे, तुमले दखिरानात देवना समोर लबाड बोलशात का? हा ते बोला, कोणी कोणी भजन म्हणा, बाकी नाच नाही देवनी काय दरादरी बी जायचे का? अरे भक्ती करत असताना अंतकरणापासून करायची, जसं का संत देवावर प्रेम करत होते. अजून सांगू का, जसं गोपिका देवावर प्रेम करत होत्या. अजून सांगतो, जसं माझी राधाराणी देवावर प्रेम करत होती. फॉर एक्झाम्पल, हे किरण भाऊ, हे दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई,
दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई,
दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई,
दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई.
चढ़ा श्याम रंग ऐसे अंग अंग पे मेरे, तेरा नाम जपती हूँ मैं सांझी सवेरे, सारे जमाने से सारे जमाने से बेगानी हुई. दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं श्यामा तेरी दीवानी हुई.
ओ दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी हुई.
इतकी वेडी भक्ती करायची जशी माझी राधाराणी करत होती. हे तेरी मुरली की धुन सुनने मैं बरस बरसाने से आई हूँ, तेरी मुरली की धुन सुनने मैं बरसाने से आई हूँ।
मुरली के सुन सुन में मैं बरसाने आई हूँ, तेरी मुरली के सुन सुन में मैं बरसाने आई हूँ।
मैं बरसाने से आई हूँ, मैं वृषभानु की जाई
हूँ। बरसाने से आई हूँ, आई हूँ।
अरे रसिया अमन बसिया, मैं तुझसे मिलने आई हूँ। अरे रसिया अमन बसिया, मैं तुझसे मिलने आई हूँ।
तेरी मुरली के सुन सुन में बरसाने आई हूँ, तेरी मुरली के सुन सुन में मैं बरसाने आई हूँ।
कीर्तनाची जागा आहे ना, इथं दहा मिनटं जरी भजन केलं ना तरी सुद्धा आपलं जमन जन्म सफल झाला समजायचं. पण आठे म्हणायला लाव का आठे म्हणतात नाही. आठे चांगलं वातावरण आहे आता म्हणा, काका बसेलेतच समोर म्हणा, बाबा बसेलेत बिचारा, इथलं भारी वातावरण शे. म्हातारा म्हातारा बाबा कीर्तन लिही बसेलेत, यानापेक्षा अजून काय आनंद पाहिजे हो दादाश्री, बरोबर आहे की नाही? नाही ते काय काय म्हाताराशनी वय वय जास्त लोक कीर्तन मा येतच नाही. एक पंच्याहत्तर वरीस ना म्हातारा स्टँडवर गाणं म्हण राहिलं. हे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठल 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 माऊली राम विठ्ठल.
काहीतरी दुःख आहे त्या ताईचं.
क्या बात है.
हां, आणि मी बोलणारी आई ताईसाहेब तुमच्यासोबत. आठे म्हणान सांगू का आठे म्हणतात नाही. आठे म्हणा बाबा कसा बसेलेत कीर्तनमा, एक पंच्याहत्तर वरीस ना म्हातारा स्टँडवर भेटणं. मी स्टँडवर उभा होतो, पंच्याहत्तर वरीस ना म्हातारं गाणं म्हण राहिलं. आठे भजन म्हणत नाही, कीर्तन मा येत नाही. पंच्याहत्तर वरीस ना म्हातारा स्टँडवर गाणं म्हण राहिलं. हे आस्ती निहायत निरात दारू पिनास मी नशामा खोटा ना बोलाव दो के वासती.
पंच्याहत्तर वर्षनी वयमा जर या किडा पाड राहणार यान पहिले कितला पाडेल होती. पंच्याहत्तर वर्षाचं म्हातारा म्हणत होतो, हे धोकेबाज धोकेबाज धोकेबाजवती रती. एक बुका मग मुका का टाकतो म्हणतो तुला. अरे चाल जर ती आवडली ना भाव आपला टाका ना ती ना मा काय मते अण्णा बाबा चाल कोणती कराय ना भाव आपला टाको ती ना मा. हे तेरी प्यारी में मैं कान्हा दीवानी हो गई, तुझे देखते ही प्रभु मस्तानी हो गई. तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई,
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई,
वो घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
वो घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं प्रभु घर छोड़
आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, आ गई.
चाल कोणती कराय ना भाव आपला होता नाही त्यांना मग बरोबर आहे की नाही. आठे बी तरुण भाऊसले भजन म्हणान सांगू का आठे म्हणतात नाही या आठे देवनं भजन म्हणतात नाही काका. मग यसली एखादी पोरणी व्हॉट्सअपले ब्लॉक कर का या पडेल बी तडाना आडे बट्टस आणि पडेल बी तडाना आडे गुणगुणावतस. ए पाखरा आजाद केलंय तुला. भाऊ रे तू नाही आजाद कर रे दादा, तू ना पाखरू ऑलरेडी आजाद होत रे काका. तू पाखरून पहिले ठरायला होतं म्हणलं की निबून द्याव येडाले वाढायला लावतो असं. तुला फक्त मोबाईल रिचार्ज मारान करता दरी ठेवलं होतं बानट सुरूत माले. उलट तून पाखरं लगीन करीन जास तीन वरीस मत आहे सासर माईन एक वरीस न पोरग कड्यावर रास अहो चौक मा बटेल रास तिना एक वरीस ना पोऱ्याला सांगत बघ भाऊ मामा कसा बसलाय बघ.
कत जाई ना पाखरा, त्या पाखरासाठी मनापेक्षा माझ्या भगवंताच्यासाठी म्हणलेलं कधीही कामी येईल. जसं की चालती असेल पण भाव आपले ओतायचे. हे नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही देखते हवाले तेरे ये किया, कन्हैया दिल तेरे नाम कर दिया, कन्हैया दिल तेरे नाम कर दिया,
हाँ कन्हैया दिल तेरे नाम कर दिया, कन्हैया दिल तेरे नाम कर दिया।
ओ नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही देखते हवाले ये किया, कन्हैया दिल तेरे नाम कर दिया.